श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अगदी दोन मिनिटात पाठ होतील असे सुंदर उखाणे. स्पेशल हळदी कुंकू उखाणे आहेत, छोटे छोटे आहेत, पटकन लक्षात राहतील असे आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. सासरचा गाव तसा चांगला, गावामध्ये बांधला बंगला. सासरचा गाव तसा चांगला, गावामध्ये बांधला बंगला. बंगल्याला रंगीत खिडक्या, बंगल्याला रंगीत खिडक्या. खिडकीत द्रोण, द्रोणात तूप. तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा. तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा. चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेला पडला वेडा. चंद्रभागेची पाच नावं. नावेत बसावं, नावेत बसावं आणि टिंबटिंबरावांनी देहू आळंदी फिरवावं. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी. टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. जीवन म्हणजे सारा सुखदुःखांचा मेळ. जीवन म्हणजे सारा सुखदुःखांचा मेळ. टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते, झाली लक्ष्मी यायची वेळ. सासरी जात होते माडीवर पाहत होते. सासरी जात होते माडीवर पाहत होते. खिडकी लागली मानेला, रुपये दिले पानाला. खिडकी लागली मानेला, रुपये दिले पानाला. केशर चुना आणि कात लवंगा, केशर चुना आणि कात लवंगा मुठीत, वेलदोडे ओटीत. टिंबटिंब राव बसले दाटीत, तर कशी जाऊ मी पानसुपारी वाटीत. तानाजी मालुसरे सारखे शिवरायांना मिळाले होते मित्र. तानाजी मालुसरे सारखे शिवरायांना मिळाले होते मित्र. टिंबटिंबरावांच्या नावाने गळ्यात घातले मंगळसूत्र. चांदीच्या ताटात केळी ठेवली सोलून. चांदीच्या ताटात केळी ठेवली सोलून. टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते, संध्याकाळची वेळ. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा. टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते, सर्वजण हळदी कुंकवाला बसा.